लोकसभा निवडणुकीदरम्यान शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाष्य केलंय. यासोबतच आता बँक खातं नसताना देखील ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. तसंच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुलीने लिहिलेली पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. यासह विकी कौशलच्या छावा या चित्रपटाचा टीझर रिलीज करण्यात आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गजरे. आज सोळा ऑगस्ट, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच एका वृत्तसंस्थेला मुलाखत दिली, ज्यामध्ये त्यांनी विविध राजकीय घडामोडींवर भाष्य केलं. या मुलाखतीत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उभं करणं चूक होतं, घरातलाच सदस्य पडला, कुटुंबाच्या दृष्टीने सुनेत्रा यांना तिकीट देणं योग्य नव्हतं, असा पुनरुच्चार अजित पवारांनी केलाय. इतकंच नाही तर माझ्या कबुलीबद्दल स्पष्टीकरण देण्यास कोणीही सांगितलं नाही, असंही ते म्हणाले. यावेळी अजित पवारांनी निवडणुकीच्या काळात शरद पवारांवर केलेल्या टीकेवर देखील भाष्य केलंय. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीवेळी मी काही बोलून गेलो. शरद पवार हे आमचे प्रमुख नेते होते, त्यामुळे मला त्यांच्यावर टीका केल्याची खंत नक्कीच वाटते. लोकांना देखील त्यांच्यावर टीका केल्याचं आवडत नाही. लोक त्यांना एक मोठे प्रमुख नेते म्हणून पाहतात. आम्ही त्यांना मान देत होतो, पुढेही मान देत जाऊ. यापुढे मी त्यांच्यावर टीका करणारं काहीही बोलणार नाही, असंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. पुढे नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर टीका केल्याने लोकसभेला फटका बसला. राजकीय वर्तुळातील या चर्चेबद्दल विचारलं असता मागे काय झालं यावर मी बोलणार नाही, असं उत्तर अजितदादांनी दिलं. तसंच शरद पवार यांच्यासोबत पुन्हा जाणार का या प्रश्नावरही त्यांनी नो कमेंट्स म्हणत प्रतिक्रिया देणं टाळलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे युपीआय पेमेंट संबंधीची. देशात डिजिटल पेमेंटचा वाढता वापर पाहता भारताचे राष्ट्रीय पेमेंट्स कॉर्पोरेशन युपीआय सेवांमध्ये मोठे अपडेट करण्याच्या तयारीत आहे. या अंतर्गत बँक अकाउंट नाही त्यांनाही युपीआय सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या युपीआय सेवांचा वापर करण्यासाठी वापरकर्त्याला लिंक केलेले बँक अकाउंट गरजेचे असते. ज्यांचे स्वतःचे बँक अकाउंट नाही त्यांनाही पेमेंटसाठी युपीआय वापरता यावे यासाठी डेलिगेटेड पेमेंट सिस्टीम आणली जाणार आहे. याद्वारे कुटुंबातील सदस्यांना स्वतःचं बँक अकाउंट नसलं तरीही एकच युपीआय अकाउंट वापरता येईल. उदाहरणार्थ, जर कुटुंबातील एका सदस्याकडे युपीआय सेवा सक्रिय असलेलं बँक अकाउंट असेल तर इतर सदस्य आपले फोन त्याच युपीआय अकाउंटशी लिंक करू शकतील. ही सिस्टीम फक्त बचत खात्यांसाठी असणार आहे आणि प्राथमिक अकाउंट धारकाला मास्टर ॲक्सेस असेल आणि तो इतर सदस्यांना पेमेंटची परमिशन देऊ शकेल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका पोस्टची. मागच्या काही दिवसांपासून राज्यासह देशामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. माणसाला आतून बाहेरून हादरवून सोडणाऱ्या या घटनांमुळे संतापाची लाट निर्माण झाली. या अनुषंगाने राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी दिविजा फडणवीस यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टची सध्या चांगलीच चर्चा होतीये. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये दिविजा म्हणतात, कोलकाता, पश्चिम बंगाल आणि नवी मुंबईतील यशस्वी या घटनांमुळे मी अत्यंत दुःखी झालीय. एकविसाव्या शतकात स्त्रियांची स्थिती अशी आहे. आज स्वातंत्र्य दिन आहे, पण तो नाममात्र वाटतो. महिला कधी सुरक्षित होणार? त्यांना मोकळेपणाने कधी फिरता येणार? ज्या दिवशी स्त्रीला हक्काने मोकळा श्वास घेता येईल तोच दिवस खरा स्वातंत्र्याचा दिवस असेल. कोलकाता येथे झालेली अत्याचाराची घटना आणि नवी मुंबईतील उरण येथील घटनेचा उल्लेख करत दिविजा पुढे म्हणतात की भारताचा नागरिक म्हणून घेताना अशा चुकीच्या गोष्टी का घडतात? आपल्याला अद्याप स्वातंत्र्य मिळालेलं नाही. निर्भया प्रकरणाला बारा वर्ष झाली, पण तरीही वर्तनात बदल झालेला नाही, सुधारणा नाही आणि आशाही नाहीत. गुन्ह्यांची तीव्रता कमी व्हायला हवी होती, ती शंभर पटीने वाढली आहे. एक तरुण मुलगी म्हणून माझ्या बहिणींच्या सुरक्षिततेची आशा बाळगणं चुकीचं आहे? पुरुषांना स्वतःवर नियंत्रण ठेवणं इतकं अवघड आहे का? पुढच्या वर्षी खरा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आज आपण एकत्र प्रयत्न करण्याची वेळ आली आहे, जिथे कोणत्याही स्त्रीला तिच्या सुरक्षेची भीती वाटत नाही, जिथे कोणीही पुरुष स्त्रीला त्रास देत नाही आणि जिथे भारताची बंधुता आणि एकता या अशा प्रकारांविरोधात आवाज उठवते. असा स्वातंत्र्य दिन आपल्याला साजरा करायचा आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सचिन वाझे संबंधीची. शंभर कोटी रुपयांच्या खंडणी वसुली प्रकरणात बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझे याने मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलाय. त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी पूर्ण झाली असून खंडपीठ तेवीस ऑगस्टला राखून ठेवलेला निकाल जाहीर करणार आहे. सचिन वाझे याच्या विरोधात शंभर कोटी वसुली प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात अनिल देशमुख यांच्या विरोधात माफीचा साक्षीदार बनण्याची तयारी त्याने दर्शवली होती. मात्र ईडीने याला विरोध दर्शवला होता. वाझे यांच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयात युक्तिवाद करताना वाझे दोन वर्षांपासून तुरुंगात असून अद्याप खटल्याला सुरुवात झालेली नाही, त्यामुळे त्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एसबीआयची. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँकेने ग्राहकांना मोठा धक्का दिलाय. एसबीआयने आपल्या वेगवेगळ्या कालावधींच्या marginal cost of lending rates म्हणजेच एम सी एल आर मध्ये दहा बेसिक पॉइंटची वाढ करण्याची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे हे नवे दर आज पंधरा ऑगस्ट पासून लागू होणार आहेत.
एसबीआयकडून एमसीएलआर मध्ये सलग तिसऱ्या महिन्यात वाढ करण्यात आली आहे. तीन वर्षांच्या कालावधीसाठी एसबीआयने नवीन एमसीएलआर आता नऊ टक्क्यांहून वाढून नऊ पॉईंट दहा टक्के केला आहे, तर ओव्हरनाईट एमसीएलआर आठ पॉईंट दहा टक्क्यांहून वाढून आठ पॉईंट वीस टक्के करण्यात आला आहे. या बदललेल्या दरांचा कोट्यवधी लोकांना फटका बसणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. महिलांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारतात खेळवण्याबाबत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव जय शहा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही स्पर्धा बांगलादेशात नियोजित होती, पण आता ती भारतात आयोजित होण्याबाबतच्या चर्चा सुरू आहेत. या दरम्यान जय शहा नेमकं काय म्हणालेत ऐकूयात प्रणालीकडून.
ऑक्टोबरमध्ये महिलांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे आणि या स्पर्धेचं आयोजन बांगलादेशकडे. पण गेल्या काही दिवसात बांगलादेशमध्ये अस्थिरता दिसली आणि तिथे हिंसाचारही झाल्याचं दिसलंय. एकूणच राजकीय अस्थिरताही निर्माण झाली होती. त्यामुळे हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप बांगलादेशमध्येच होणार की दुसरीकडे हलवला जाणार यावर प्रश्नचिन्ह आहे. याच दरम्यान भारतात ही स्पर्धा होऊ शकते अशी चर्चा होती, पण पुढील वर्षी होणारा महिलांचा वन डे वर्ल्ड कपही भारतात होणार आहे आणि त्यामुळे सलग दोन वर्ल्ड कपचं आयोजन करणार नसल्याचं बी सी सी आयचे सचिव जय शहा यांनी स्पष्ट सांगितलं. एका वृत्तपत्रांनी दिलेल्या रिपोर्टनुसार त्यांनी सांगितलं की I C सीने याबाबत विचारलं होतं, पण बी सी सी आयकडून यासाठी स्पष्टपणे नकार देण्यात आला आहे. याशिवायच पुढच्या महिन्यात बांगलादेशचा पुरुष संघ भारत दौऱ्यावर येतोय आणि या दौऱ्यात ते दोन कसोटी आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळणार आहेत. हा दौराही अत्यंत महत्त्वाचा असल्याचं जय शहा यांनी स्पष्ट केलं आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. विकी कौशलच्या छावा या चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहतायत. या चित्रपटात अभिनेता पूर्णपणे वेगळ्या लुकमध्ये दिसणार आहे. या दरम्यान अलीकडेच स्त्री टू चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान त्याचा टीझर रिलीज करण्यात आलाय. मॅडॉक फिल्म्स आणि दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी चित्रपटाचा फर्स्ट लुक रिलीज करून सर्वांना आश्चर्यचकित केलंय. या चित्रपटात विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. अशा गंभीर भूमिकांमध्ये विकी कौशलची स्टाईल चांगली चालते. यापूर्वी त्याने सॅम बहादूरमध्ये भारताचे पहिले फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांची भूमिका साकारली होती. त्यानंतर आता छावाच्या माध्यमातून अभिनेता पहिल्यांदाच पिरियड ड्रामा चित्रपटात काम करतोय. या चित्रपटात विकी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत तर रश्मिका मंदाना त्यांच्या पत्नी येसुबाई भोसलेंच्या भूमिकेत दिसणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.